मित्र हो, नमस्कार. क्रिकेटचा खेळ भारतात आता खेळ राहिलेला नाही आहे. त्या खेळाचा हळूहळू व्यवसाय झाला, व्यवसायाचं धंद्यात रूपांतर झालं, धंद्याचं गुंतवणूकीत रूपांतर झालं, अगदी त्याचा शेअर बाजार व्हावा असं रूपांतर झालेलं आहे. एवढंच नव्हे तर तो आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये छोटा मोठा रोल करत असतो, व्यापारात मोठा रोल करत असतो. आणि गोऱ्यासाहेबांनी दिलेला हा खेळ आपण आता आपला खेळ आहे असं समजून त्याच्याकडे पाहतो आहोत. खरं म्हणजे क्रिकेट ह्या खेळाविषयी कुणाचं दुमत असायचं कारण नाही. खेळ ही समाजाची एक अत्यावश्यक गोष्ट आहे, युवकांच्यासाठी अत्यावश्यक आहे. खेळामध्ये निपुणता मिळवणं हे पण अत्यावश्यक आहे. पण जेव्हा त्याचा धंदा होतो तेव्हा मात्र मूळ खेळ बाजूला पडतो आणि चेंगराचेंगरासारख्या घटना घडून लोक मरायला लागतात. की ह्या I P L सामन्यामध्ये बेंगळूर संघाने विजय मिळवला म्हणून तिथल्या एका स्टेडियमवर त्या खेळाडूंचा स्वागत करण्याचा, अभिनंदन करण्याचा कार्यक्रम सुरू होता. पण सगळ्याच लोकांना त्या स्टेडियममध्ये प्रवेश मिळाला नाही. गर्दी घुसली, चेंगराचेंगरी झाली, लाठीमार झाला आणि त्याच्यात अकरा जीव हकनाक गेलेले आहेत. हे पहिल्यांदाच चेंगराचेंगरी झाली क्रिकेटच्या इतिहासात असं पण समजायचं कारण नाही. खरं म्हणजे जगात अशी चेंगराचेंगरी पूर्वी फुटबॉलच्या खेळामध्ये खूप व्हायचे. लोक मरणार हे नक्कीच असायचं, इतका विजयाचा उन्माद असायचा आणि पराभवाचा पण असायचा. आपल्याकडे जेव्हा मोठा इव्हेंट होतो तेव्हा त्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये आपली जी काही सुरक्षा व्यवस्था आहे ती नेहमी गाफील राहते किंवा तिला ती जमत नाही. त्यामुळे चेंगराचेंगरी ही केवळ क्रिकेटपुरती राहिलेली नाही आहे, तर ती कुंभमेळ्यात होते, ती धार्मिक सभा समारंभात होते, ती सभांच्यामध्ये होते, ते कल्याणकारी योजनात मिळणाऱ्या लाभांचं वाटप होताना चेंगराचेंगरी पाहतो आपण. अजून अनेक ठिकाणी चेंगराचेंगरी होते आणि त्याच्यामध्ये शेकडो हजारो जीव जात असतात. या चेंगराचेंगरीला काबूत ठेवण्यासाठी, ती घडू न देण्यासाठीच्या यंत्रणा जसं मी म्हणालो त्या गाफील राहतात, त्यांना अंदाज येत नाहीत, त्यांना त्या आवरता येत नाहीत. हा जो क्रिकेटचा उन्माद आहे तो व्यक्त केला जाणार हे व्यवस्थेला आणि सरकारला अगोदरच माहिती असायला पाहिजे होतं की विराट कोहलीच्या सहभागाचा हा संघ मोठ्या प्रमाणात विजयी झालेला आहे आणि त्या तो विजय कोणत्याही स्वरूपामध्ये व्यक्त होणार होता. कर्नाटकात तो झाला आहे.
आणि ही जी माणसं हकनाक गेलेली आहेत, जसं क्रिकेटच्या खेळामध्ये चौकार षटकार लोक ठोकतात, त्याच पद्धतीने हे मृत्यूचे चौकार षटकार झालेले आहेत. मेलेल्या माणसांच्या आयुष्याला, जीवाला काही किंमत होते की नाही? तर नक्कीच आहे. कोणत्याही माणसाचा मृत्यू अशा पद्धतीनं होता कामा नये. हे जर टाळायचं असेल तर क्रिकेटचं जे वाढतं व्यावसायीकरण आहे, व्यवसाय धंदेकरण आहे वाढतं, त्याचा पण विचार करायला पाहिजे. हे जे I P L आहे ह्याच्यात लाखो कोटी रुपयाची उलाढाल होत असते. मार्केटमध्ये होते, जाहिरातीच्या रूपानं होते, टी व्हीवर होते, तिकीट विक्रीतून होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच काळामध्ये देशातला सर्वात मोठा सट्टे बाजार पण तयार होतो. ते गुन्हेगारीचं जग आहे. कुठे कुठेतरी लोक छापा टाकतात, अटक करतात त्यांना पोलीस, पण हा सट्टे बाजार चालूच राहतो. त्याचा काही तरुण पिढीवर परिणाम होत असेल, समाजावर परिणाम होत असेल. त्यामुळं क्रिकेट हे मृत्यूचं कारण ठरावं इतक्या बेजबाबदारपणे आपण त्या खेळाकडे पाहू नये आणि लोकांनी पण पाहू नये. कुणी जर लोकांच्या वेळेचं गणित मांडलं की तीन चार महिने I P एलचे सामने चालू आहेत, भारतात दीडशे कोटी लोक आहेत आणि त्यातले दहावीस कोटी लोक दिवसातले तीन तीन चार तास जर टी व्हीला चिकटत असतील तर त्याचा काही उत्पादनावर परिणाम होत असेल, राष्ट्रीय उत्पादनावर, निर्मितीवर नक्कीच परिणाम होत असणार आहे आणि हे रुग्णासारखे वागायला लागतात. त्यामुळं क्रिकेट.